तर आज आहे तेरा तारीख आणि इथे आम्ही ना देवेंद्रला हातावरती टॅटू काढायचे होते. तर लास्ट व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला त्याचा एक टॅटू काढलेला ना, जी जखम झालेली म्हणून ती दिसू नये त्यासाठी हा जो वरती दिसतो ओलचा तो, तर त्याला अजून दुसरा टॅटू काढायचं होतं म्हणून मग आम्ही इथे आलो. आणि इथून टॅटू काढून झाल्याच्यानंतर मग आम्ही निघणार आहोत गावाला जाण्यासाठी. तर आता बघा इथे सगळं टॅटूचं म्हणजे कसं काढतात वगैरे ते मी थोडंसं असं शूट केलेलं आहे आणि मी सुद्धा हे पहिल्यांदाच बघते. ॲक्च्युली आपण जेव्हा टॅटू काढतो ना, म्हणजे ज्यांना टॅटू काढायची हौस आहे सो त्यांना खूप इझी वाटतं आपल्याला ते, पण जेव्हा ते काढतात तेव्हा ते सहन करण्याची शक्ती पण पाहिजे, कारण खूप त्रास होतो. ऑब्वियसली होणारच, कारण आता तुम्ही ते देवेंद्रचे एक्सप्रेशन बघू शकता. आणि मला तर बाबा अजिबात ते टॅटू वगैरे सगळं हे काहीच आवडत नाही आणि <laughs> अक्षरशः त्याला सहन होत नव्हतं ते, कारण काय ते मशीनने ना पूर्ण गोंदलं जातं. आणि इथे बघू शकता फायनली आपला जो त्याला बँड पाहिजे होता तो रेडी झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर हे तो दुसरा टॅटू काढतोय. तर टॅटू काढून झाल्याच्यानंतर आम्ही निघालो. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही निघालेलो आहोत गावाला. देवांक आणि पप्पा ऑलरेडी गावाला गेलेले आहेत, कारण बारा तारखेला राखण होती. देवांक आणि पप्पा आहेत ना, मिरगाची राखण असते गावाला, तर त्यासाठी गेलेले. बारा तारखेलाच गेलेत ते, म्हणजे ते अकरा तारखेला रात्री गेलेत. आणि सगळ्यांना जे गावाला जाणारे येणारे असतील आणि खास करून कोकणातले असतील तर त्यांना मिरगाची राखण म्हणजे काय हे माहितीच असेल. तर मिरगाची राखण ही शेतीला सुरुवात करण्याच्या आधी दिली जाते, कारण त्याच्यामागे शेती जेव्हा करतो आपण तेव्हा कोणता किडा मुंगी, कोणताही जनावर त्यांचा आपल्याला त्रास होऊ नये आणि त्याचप्रमाणे कोणताही म्हणजे पायाखाली येऊ नये किंवा म्हणजे अशी कोणतीही हानीबाधा होऊ नये, शेती चांगली व्हावी त्या जागेवालेला, असं म्हणजे असं त्या पाठचा उद्देश असतो, म्हणून ती मिरगाची राखण दिली जाते.
तर आता जस्ट आम्ही हवा वगैरे भरली टायरमध्ये, आता जस्ट पेट्रोल पण फिल केलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. तो आजचा सुद्धा ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे बाय रोड, पण रात्रीचा जास्त अंधार वगैरे असतो त्याच्यामुळे जास्त शूट वगैरे करता येत नाही. आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे आणि पाऊससुद्धा पडतोय त्याच्यामुळे देवेंद्रची खूप इच्छा होती की आपण खेकडे पकडायला वगैरे जाऊया. मग त्यासाठी देवांगसुद्धा पुढे गेलेला आहे. मग पप्पांना म्हटलं की तुम्ही थांबाच आणि घराचं रिनोव्हेशनचं सुद्धा काम चालू आहे, तर आज ते कलर वगैरेवाले आलेच नाही. मग त्यांना आणि आता दोन दिवस सुट्टी दिली सॅटर्डे संडे, आणि आम्ही म्हटलं मग पप्पांना तुम्ही थांबा, आम्ही येतोच आहे, मग संडेला आपण एकत्रच रिटर्न येऊ संध्याकाळच्या नंतर. सो आता आम्ही त्यासाठीच चाललेलो आहोत. आता ह्या दोन दिवसात काय काय मजा करतो आम्ही, जितकं होईल तितकं शूट करू आणि जितकी मजा करता येईल तितकी मजा करू आम्ही, आणि तुम्ही सु तुमच्यासोबत सुद्धा ते शेअर होईलच. सो चला आता आम्ही दिघ्याला आहोत, तर आता आपला नेक्स्ट स्टॉप असणार आहे पनवेल. तिथे मग म्हणजे जातपर्यंत आता एक दीड तास जाईलच. मग म्हटलं आता पावणे आठ झालेत, तर म्हटलं मग पेटपूजा करू आणि मग पुढे नॉनस्टॉप जाता येईल आपल्याला.
तुर्भे तुर्भे
तुर्भे. तर आम्ही मगच अर्धा तासापासून इथे तुर्भ्यालाच आहोत. खूप ट्रॅफिक आहे. आम्हाला वाटलेलं आता नऊ वाजेपर्यंत ॲटलिस्ट पनवेल तरी गाठू आणि मग थोडीशी पेटपूजा झाली असती, पण आता बहुतेक खूप लेट होईल. खूपच ट्रॅफिक आहे, एकदम लांबपर्यंत आहे.
बस इथे. होय, झोपेत आहे. झोप इथे. बस इथे.
तर आता दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही जेवायला थांबलोय. खूप लेट झालं, सात वाजता निघालोय, पण इतकी ट्रॅफिक होती तुर्भ्याला ना की तिथेच दोन दीड दो दीड पाऊण दोन तास गेले. आणि आता आम्ही पनवेलला थांबलेलो आहोत जेवायला.
तुझ्या
मी जेवलो तिथून आणि निघालो आणि आता परत इथे सी एन जी भरायला थांबलेलो आहोत, कारण थोडासा रिकामा झाला आहे. मग परत पुढे गर्दी वगैरे असले ना तर मग देवेंद्र अजिबात थांबत नाही.
नाही, इथून थेट.
आणि आता इथून टाकलं की आता डायरेक्ट आपण भरणं न करा ना, म्हणजेच खेडला पोचू तेव्हा.
A few moments later.
लावतात. तर आता आपण आम्ही इंदापूरला सी एन जी फिल केला आणि आता वाजलेले आहेत रात्रीचा दीड. तर आता अजून किती वेळ लागेल का रे आपल्याला?
किती अजून तीन तास धरून चाल. आता काय
ट्रॅफिक नसती ना मधली दोन तासाची, तेवढ्यात आपण असतो खेडच्या आसपास ना.
नाही रे, तरी पण लागलं असं कारण तिथं तुर्भ्याला आणि ते आपल्या काय ते दिघा तुर्भा तुर्भा आणि ह्याला.
तर आता आपण पोचलेलो आहोत पोलादपूरला आणि आता वाजलेले आहेत दोन चाळीस. तर देवेंद्र गेले आहे चहा आणायला. म्हटलं थोडं चहा आणि फ्रेश वाटेल. आणि आता तासाभरात आपण घरी पण पोचू. काय गरम आहे, <laughs> गरम आहे. अरे मग दोन कप घ्यायचे ना.
अरे गप्प. तिकडे पण किती अशी पाखरं लागली
हा ते लाईटवर आले असतील. आणि इतकी गरम आहे की तीन वेळा खाली ठेवली.
तिथे रस्त्यावरती ठेवली बघ.
बघितली मी, शूट केलं. तर आता एक ते दीड तासामध्ये तरी आपण घरी पोचू. आणि कधी देवांकला बघते असं झालंय, तीन दिवस झाले तो पहिल्यांदाच असं इतक्या लांब राहिला आहे, म्हणजे आई पप्पांबरोबर. नाही तर विनीताकडे तो एक चार चार पाच दिवस राहिलेला तेवढाच. आणि तर ते सुद्धा व्लॉग्स मी अजून एडिट केलेले नाही आहेत. म्हणजे ना गणपतीपासूनचे व्लॉग मी अपलोड केले, त्याच्यानंतरचे सगळ्या व्हिडिओ तशाच पेंडिंग आहेत. ऑफिसमुळे मी अजिबात मला टाईम भेटायचं नाही, ऑफिस घर, आणि त्यामुळे आता मी फ्री आहे. तर आता मी होईल तसे मी पटापट पटापट ते जुने व्हिडिओसुद्धा, एवढी मेहनत घेतली व्हिडिओ शूट करण्यासाठी, तर ते नक्कीच अपलोड करेन. सावकाश
जड वाहनांना प्रवेश नाही.
जाईल ना, येते का?
पाऊस पडतो इकडे. पप्पांनी जेव्हा आठ वाजता फोन केला होता ना, तेव्हा ते बोललेच होते की आपल्या इकडे खूप पाऊस पडतोय. आणि आता आपण राजनगर क्रॉस केलेला आहे. आणि आता वाजलेले आहेत सव्वा तीन, चार पर्यंत तरी आपण घरी जाऊ ना, कारण खेडवरून आमचं गाव पंधरा किलोमीटर आतमध्ये, भरण्यावरून सॉरी. तर इथे आता आम्ही थोडा वेळ थांबलो आणि पाऊस पण बाहेर पडत होता बारीक बारीक. तर देवेंद्रची एक्साइटमेंट बघू शकता. <laughs> तर तो लिटरली नाचायला लागला आहे, कारण गावाला आल्याच्या आनंद त्याचा खूप असतो येतानाचा. <laughs> सो साप आहे रस्त्यावरती. देवेंद्र नको हा, उतरू नको.
दे दे. काढू.
गेला गेला. अंथरून पडलंय. पण आता हे पावसातले आंबे खाण्यात मजा नाही. हे बघ किती पडले. तर हे आंबट आहे ना पण हा आंबा.
गोड.
आणि आता सकाळचे चार वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आता घरी पोचलो आहे. लाईट चालूच ठेवली होती आम्ही येऊ म्हणून आणि दरवाजासुद्धा चालूच आहे. चल तर आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.